पराक्रमाची गान आहे. तिरंगा आमुचा मान आहे, पराक्रमाची गान आहे. भारताची शान आहे, तिरंगा आमुचा प्राण आहे. आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष, शाळेचे मुख्याध्यापक सईद अहमद खान सर, माझे गुरुजन वर्ग व माझे विद्यार्थी मित्रांनो, सर्वांना माझा नमस्कार. सर्वप्रथम आपण सर्वांनी स्वातंत्र्य दिनाचे हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आपल्या मातृभूमीच्या स्वातंत्र्यासाठी ज्या थोर वीरांनी आपल्या प्राणाची आहुती दिली, त्यांना माझे कोटी कोटी प्रणाम. आज 15 ऑगस्ट म्हणजे भारताचा स्वातंत्र्य दिन. आजचा दिवस म्हणजे आपण सर्व भारतीयांसाठी आनंदाचा, उत्सवाचा व अभिमानाचा दिवस. महात्मा गांधी, जवाहरलाल नेहरू, लोकमान्य टिळक, नेताजी सुभाषचंद्र बोस, मौलाना अब्दुल कलाम आझाद, मौलाना मोहम्मद अली जौहर, भगतसिंग अशा थोर पुरुषांनी देशाच्या स्वातंत्र्यासाठी आपले जीवन समर्पित केले. 15 ऑगस्ट 1947 रोजी आपल्या देशाला ब्रिटिशापासून स्वातंत्र्य मिळाले. स्वातंत्र्यानंतर आपला भारत देश विज्ञान, शेती, शिक्षण, क्रीडा अशा अनेक स्वातंत्र्यांनी वेगाने प्रगती करत आहे. पण भारतात दहशतवाद, गरिबी, असमानता, भ्रष्टाचार अशा समस्या सुद्धा आहेत. आपण सर्वांनी मिळून या समस्यावर मात दिली पाहिजे. चला, आपण सर्वांनी आज प्रतिज्ञा घेऊया की आपण आपल्या परीने पूर्ण मेहनत सर्वोत्तम देश बनवू. स्वतंत्र वीरांना करूया शत शत प्रणाम. स्वतंत्र वीरांना करूया शत शत प्रणाम. त्यांचा निस्वार्थ त्यागानेच भारत बनला महान. आणि त्या वीरांसाठी मी अजून काही बोलू शकतो किंवा प्रयत्न केला आहे. आज सलाम आहे त्या वीरांना, ज्यामुळे आज हा दिवस पाहिला. आज सलाम आहे त्या वीरांना, ज्यामुळे आज हा दिवस पाहिला. ती आई आहे भाग्यशाली, ज्या पोटी जन्मलेला वीरांमुळे हा देश अखंड राहिला. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय भारत, धन्यवाद.